नमस्कार, Pragati's Diary या चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. गुढीपाडवा व मराठी नववर्षाच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. मराठी वर्षाचा पहिला दिवस गुढीपाडवा म्हणून साजरा करतात. तर गुढीपाडव्यासाठी कडुलिंबाच्या पानांची चटणी करतात. कडुलिंबाच्या पानांना आज खूप महत्त्व असते. कडुलिंबाच्या पानांचा नैवेद्य करून गुढीसाठी प्रसाद म्हणून दाखवला जातो. कडुलिंब हे झाड गुणकारी, आरोग्यदायी आहे. कडुलिंबाच्या झाडाचा प्रत्येक पार्ट हा म्हणजे पाणी, साल, बुंधा किंवा त्याचा झाडाचा जो काही भाग असेल तो गुणकारी आहे. आरोग्यासाठी, केसांसाठी किंवा त्वचेसाठी कडुलिंबाची पाने खूप गुणकारी आहेत. तर आज आपण या कडुलिंबाच्या पानांची चटणी बनवणार आहोत. नैवेद्य म्हणून गुढीपाडव्यासाठी हा प्रसाद केला जातो. त्यासाठी इथे मी कडुलिंबाच्या 4 काड्या घेतलेल्या आहेत आणि गूळ घेतलेला आहे, 1 चमचा ओवा घेतलेला आहे, 1 चमचा जिरे घेतलेले आहे, सुंठ बारीक तुकडा घेतलेला आहे सुंठेचा आणि काळे मीठ इथे घेतलेले आहे. तर आता हे सर्व पदार्थ आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊयात. पाणी मी इथे काढून घेते. हे सर्व पदार्थ आपण बारीक असे मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक वाटून घेणार आहोत. ही चटणी कफ कमी करण्यासाठी आणि भूक वाढून खाल्लेले अन्न पचण्यासाठी अत्यंत योग्य आहे. त्यामुळे तुम्ही देखील गुढीपाडव्याला ही कडुलिंबाची चटणी प्रसाद म्हणून नक्की तयार करा आणि हा प्रसाद घरातील सर्वांना खायला द्या. आता हे सर्व पदार्थ आपण बारीक करून घेऊया. हे पहा, मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हे अशा प्रकारे बारीक वाटलेले आहे. आता हे मिश्रण सर्व आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. हे सगळे मिश्रण मी एका प्लेटमध्ये काढून घेते आणि ह्या प्रसादाचे सर्वांनी सेवन करायचे आहे गुढीपाडव्याच्या दिवशी. तर अशा प्रकारे ही आपली चटणी तयार झालेली आहे. याच्या आपण बारीक बारीक गोळ्या देखील तयार करू शकतो. जेवढ्या प्रमाणात आपल्याला हवे आहे त्या आकारामध्ये आपण बारीक गोळ्या तयार करून घेऊ शकतो. तर इथे मी थोड्या गोळ्या तयार करून घेते.
तुम्ही देखील हा नैवेद्य गुढीपाडव्यासाठी नक्की करा. हे पहा, अशा प्रकारे ही आपली चटणी तयार झालेली आहे. तुमच्याकडे कडुलिंबाचा प्रसाद कशा प्रकारे केला जातो हे नक्की शेअर करा. कमेंटमध्ये नक्की सांगा.